मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, होळीपूर्वी या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची उधळण, एकवीस महिन्यांच्या डीए थकबाकीबाबत मोठी अपडेट पुढे आलेली आहे. त्या अपडेटबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा एक लाईक व्हिडिओ करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारचा नवा निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत लागू असेल. या निर्णयामुळे देशातील एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या भत्त्यात वाढ होणार आहे. होळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीत महागाई भत्त्यात चार टक्के डीए वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. यासोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे. सध्या हा भत्ता सेहेचाळीस टक्के आहे. हे प्रमाण पन्नास टक्क्यापर्यंत वाढवण्यात येणार आहे. सरकारचा नवा निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंत लागू असेल. या निर्णयामुळे देशातील एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या भत्त्यात वाढ होणार आहे. डीएमध्ये सलग तिसऱ्यांदा चार टक्के वाढ करण्यात आली आहे. आता नव्या डीए वाढीनंतर पन्नास टक्क्यावर पोहोचेल. या वाढीसह सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे टेक होम वेतन पॅकेज वाढणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार एच आर ए वाढीसाठी शहरांची तीन श्रेणीमध्ये विभागणी करण्यात आली आहे. ही श्रेणी एक्स, वाय आणि झेड आहे. जर एक्स श्रेणीचे कर्मचारी शहरे नगरांमध्ये राहत असतील तर त्यांचा एच आर ए तीस टक्क्यापर्यंत वाढवला जाईल. त्याचप्रमाणे एच आर एचा दर वाय श्रेणीसाठी वीस टक्के आणि झेड श्रेणीसाठी दहा टक्के असेल. सध्या एक्स, वाय आणि झेड शहरे नगरांमध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे सतरा, सत्तावीस, अठरा आणि नऊ टक्के एच आर ए मिळतो. मंत्रिमंडळाच्या बैठकीबाबत माहिती देताना केंद्रीय मंत्री पियुष गोयल म्हणाले की या निर्णयामुळे सरकारवर बारा हजार आठशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा बोजा वाढणार आहे. पियुष गोयल म्हणाले की या निर्णयामुळे एच आर ही वाढणार आहे. ग्रॅच्युटीची मर्यादाही वाढवण्यात आली आहे. ग्रॅच्युटीची मर्यादा वीस लाखावरून पंचवीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. पियुष गोयल यांच्या मते या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना विविध श्रेणीमध्ये अनेक मोठे फायदे मिळतील. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.